नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. मी अपक्ष उमेदवार अभिजित महादेव कांबळे, बारामती विधानसभा दोनशे एकचा अपक्ष उमेदवार, दोन हजार चोवीसची निवडणूक लढत आहे. प्रिय आदरणीय मतदार बंधू भगिनींनो, मागे मी आपल्याला सांगितलं की बारामतीच्या राजकारणाचं व्यापारीकरण, शासनावर दबाव टाकून कशा पद्धतीने देवस्थानच्या जमिनी लुबाडल्या आणि कवडी मोलाच्या भावामध्ये विकत घेऊन कोट्यवधी रुपये कसे कमावले जातात, शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा कर बुडवून स्वतःच्या खिशामध्ये कशा प्रकारे भरला जातो. आता मी आपल्यासमोर नम्रपणे निवेदन करतो की बारामतीमध्ये बारामती एम I D C मध्ये कृषी उत्पन्न प्रक्रियेच्या नावावर बारामती एम I D C मध्ये जमीन विना निलाव काढता, म्हणजे एम I D C मधील जमीन निलाव न काढता कशा प्रकारे मिळवली जाते आणि अल्पशा भांडवलावर तीनशे कोटीची कृषी उद्योग प्रोजेक्ट कसा उभा केला जातो, याची गमतीशीर कथा मी तुम्हाला आज सांगणार आहे किंवा आपल्यासमोर मी मांडणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, उपप्रादेशिक कार्यालय पुणे, केंद्रीय प्रदूषण साठी व जंगल नियंत्रण मंडळ शाखा महाराष्ट्र यांची अटी शर्तीचा भंग करून गोरगरीब जमिनींची गोरगरीब लोकांची जमिनी नापीक कशी केल्या जातात, वृक्षतोड, सांडपाणी व्यवस्थापन कंपनीतून निर्माण होणारा टाकाऊ कचरा याची बेकायदेशीर विल्हेवाट लावून दुर्गंधीयुक्त बारामतीमध्ये कशी पसरवली जाते या कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला दिसेलच. एक तुम्हाला बारामती एम I D C मध्ये एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हणलं की कृषी प्रक्रियातून ही कंपनी कशी मोठ्या प्रमाणात उभी केलेली आहे, ही तुम्हाला जागतिक लेवलचं तुम्हाला उदाहरण दिसल की दारू बनवायची कंपनी बारामतीमध्ये एका नेत्याने कशी त्याच्या मुलासाठी स्थापन केलेली आहे. या कंपनीचं नाव तुम्हाला उत्तम उदाहरण या कंपनीचं नाव सांगतो, कॅफे विटेश प्रायव्हेट लिमिटेड. ही company Baramati M I D C मध्ये ज्या कंपनीच्या भागभांडवल, त्याचे शेअर्स त्यांच्या संचालकाचे फक्त वीस कोटी रुपये आहे, ज्या कंपनीची किंमत आहे त्या कंपनीतील शेकडो कोटीचा उद्योग कसा निर्माण केला जातो आणि पर्यावरणाचे सगळे नियम धाब्यावर बसून कशी चालाकी करून ही कंपनी सुरू केली जाते. साधं या कंपनीमध्ये, दारूच्या कंपनीमध्ये जलशुद्धीकरण केंद्र सुद्धा नाही, ज्याचे अशुद्ध पा-, पाणी प्रत्यक्षपणे रुईमधील, आपण व्हिडिओमध्ये दाखवूच, रुईमधील ओढ्यामध्ये कसे सोडले जाते. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जमीन, जलस्रोत बाधित झाले आहे आणि तेथील जीव जलजीवन विविधता संपुष्टात आले आहे. आणि काही शेतकऱ्यांचे एनओसीच्या नावावर ठराविक आपल्याच लोकांच्या एनओसी दाखवून हे घाण पाणी, रासायनिकयुक्त पाणी की नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून वड्यामध्ये कसं खुल्यापणे हे सोडलेले आहे. हे फक्त ह्यांना लोकांचं आरोग्याशी काही देणं घेणं नाही. विविध विविधता ह्यांनी संपुष्टात आणलेल्या आहेत आणि येथील बारामतीकरांच्या मतदारांचे यांना काही घेणं देणं नाही आणि त्यामुळे यांच्या बारामतीकरातल्या मतदारांवर, त्यांच्या आरोग्यांवर हे बदल तुम्हाला दिसून येत आहे. आणि अशा वारंवार हवेमध्ये गॅस सोडल्यामुळे, वायू सोडल्यामुळे काही लोकांना श्वासनाचा त्रास व्हायला लागलाय आणि काही लोकांना कालांतराने, आता नव्हे तर काही कालांतराने तर शंभर टक्के कर्करोग, कॅन्सर सारखे महाभयंकर रोग होतील. त्यांना या कंपनीचे मालक श्रीमान, बारामतीचे श्रीमान मालकच, बारामतीचेच मालक म्हणायला लागेल, कारण त्यांचे चिरंजीव जय अजितराव पवार आपल्या वडिलांसाठी कुठल्याही तोंडाने या लोकांना मत मागणार, कारण त्यांनी अशी दूषित कंपनी कोणतेही पर्यावरणचे पालन न करता अशी दूषित कंपनी ही चालू केलेली आहे. आणि तुम्हाला पाठीमागे दिसत दिसत असा असेल की कशा प्रकारे, आता तुम्हीच सांगा या कंपनीमध्ये तुम्हाला सांगा की कुठेही तुम्हाला दोन हजार झाडं दिसतील. या कंपनीमध्ये झाडं असतील, दोन हजार झाडं लावले असेल. आ कशी एनओसी पर्यावरण विभागाने, प्रदूषण महामंडळाने या कंपनी सुरू करण्यासाठी दिली, हा सर्वप्रथम प्रश्न पडतो. प्रदूषण महामंडळाचे सचिव, प्रधान सचिव यांनी या राजकीय दबावपायी तर ही एनओसी दिली नाही ना. या कंपनीचं साधारणपणे बावीस एकर जमीन आहे. कोणताही या जमिनीचा एमआयडीसी मध्ये एमआयडीसीचा नियम आहे की निलाव पद्धतीनं कोट्यवधीची ही जमीन बिगर निलावाची कशा प्रकारे कशा प्रकारे दादा आपल्या सुपुत्रासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या लोकांसाठी आणि लोकांना कुटुंबातल्या लोकांना फायदा देण्यासाठी माननीय अजित दादा कसं फायदा पुरवतात आणि कसे देतात हे तुम्हाला उत्तम उदाहरण या दारूच्या कंपनी कॅपेवेटेज या कंपनीचं तुम्हाला दिसत. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला माहिती आहे का या कंपनीमध्ये काम करण्यासाठी वॅकन्सी कुठं निघतात माहिती आहे का? या कंपनीच्या वॅकन्सी पुण्यामध्ये निघतात. बारामतीकरांना इथं जॉब द्यायचा नाही, इथं संघटना बांधून द्यायची नाही. म्हणून बारामतीतील हजारो लायक सुशिक्षित बेरोजगारांना, तरुणांना तुमच्यासाठी रात्रंदिवस काम करताना, तुम्ही कष्ट करताना या व्यक्ती कसा काम द्यायच्या टायमाला दुसरी पोरं कशी निवडतो. बारामती तालुक्यातली बाहेरची यांना मुलं चालतात, बाहेरच्या राज्यातली मुलं ह्यांना चालतात, पण बारामतीमध्ये तरुणांना आणि बेरोजगार तरुणांना रोजगार देताना येथील आमदार तुम्हाला दिसणार नाही, त्यांच्या हक्कासाठी लढताना तुम्हाला दिसणार नाही. हा आमदार फक्त त्याच्या कुटुंबाच्या आणि त्याच्या मुलांच्याच भविष्याचा फक्त विचार करणारा हा व्यापारी आमदार आहे. तुम्हाला अनेक उदाहरणं आपण बारामतीकरांना आपण दाखवलेले आहे की हा आमदार कसा जमिनी लाटतो. या आमदारांना यांना देवस्थानच्या जमिनी पुरत नाही. अजित पवार यांना त्यांच्या मुलाव्यतिरिक्त इतर तरुण एम I D C मध्ये दिसणार नाही. जर अजित पवारचा मुलगा जर नसता तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जमीन त्यांना मिळाली असती का? कुणाला मिळाली असती का? कुठल्या तरुणाचा, कुशल तरुणाचा उद्योग असा भेटला असता का? आज ही तीनशे कोटीची कंपनी ज्याचं भाग भांडवल सगळ्या संचालकांचं वीस कोटीच आहे, त्यांना तीनशे कोटीचा उद्योग सुरू झाला असता का? अहो हे आणि प्रदूषण पर्यावरण प्रदूषण मंडळाची एनओसी सगळे नियम डावलून डावलले तरी पण तुम्हाला एनओसी भेटली असती का? किंवा उद्योग तुमचा चालू राहिला असता का? तरी माझी तुम्हाला बारामतीतील तमाम मतदारांना कळकळीची विनंती असेल हात जोडून की तुम्ही मतदान करताना दिनांक वीस नोव्हेंबरला मतदान करताना की तुम्ही खरंच विचार करा की आपल्या मुलांचं भविष्य जपायचं का या बारामतीतील आमदाराचं का पवार कुटुंबाच्या लोकांचा आपण भविष्य जपतोय. यांनी फक्त स्वतःच्या कुटुंबाचा फायदा करण्यासाठीच शासनाच्या तमाम राजकारणा राजकारणाचा वापर करून, शासनाचा वापर, प्रशासनाचा वापर करून, दडपशाहीचा वापर करून ह्या गोष्टी आतापर्यंत मिळवत आलेल्या आहेत. तरी माझी तुम्हाला हात जोडून विनंती असेल, माझं चिन्ह सफरचंद, या चिन्हावर तुमचं मूल्यवान मतदान करून मला बारामतीमध्ये विजय करा, ही तुम्हाला तमाम मतदारांना माझी विनंती असेल.